तरी ही मराठी लोकांसाठी राणादादा ऑफिसमधून त्याचा लाभ चांगला मिळाला. जास्तीत जास्त लाभ घेता आला, सगळ्यांनी घ्यावा, चांगला होतो फायदा. याचा योजनेतून बराच फायदा होतो. राम राम. मी सुरेश हरिभाऊ पाटील, राहणार आर्णी, तालुका जिल्हा धाराशिव. शेळी पालन करण्यासाठी मी बऱ्याच बँकेकडे गेलो, तर कुठल्या बँकेचं काही सहकार्य झालेलं नाही. तर म्हणून मी राणादाच्या ऑफिसमधून माहिती घेतली आणि शेळीपालनचा उद्योग अण्णासाहेब पाटील महामंडळ यांच्यामार्फत फॉर्म फाईल केली आणि ती फाईल व्यवस्थितपणे राबविली, त्याचा लाभ चांगला मिळाला. तरी ती व्यवसाय आता सध्या चांगला चालू आहे. तरी ही मराठी लोकांसाठी राणादाच्या ऑफिसमधून आणि ह्या युती सरकारच्या योजनेतून बराच फायदा मराठी लोकांसाठी होणार आहे. तर ही सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. आता आपला व्यवसाय सगळा पद्धतशीर चालू आहे. मुलांनी सुनबाईंनी केलेला आहे, तर ती देखरेख फक्त मी करतो. त्याच काय नाही आता त्याची अडचण. अजून जास्तीत जास्त लाभ घेता आला तर सगळ्यांनी घ्यावा, चांगला होतो फायदा याचा, चांगलं सहकार्य होतं आहे राणादादाचा आणि देवेंद्र फडणवीस आणि ही युतीचं सरकार यांच्यामार्फत ही योजना राबलेली आहे. तरी कसलीही अडचण नाही, ह्यांचं अत्यंत आभारी आहोत आम्ही सगळे.